बोल.
नमस्कार मित्रांनो, आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण खूप दिवसानंतर लाईव्ह येतोय, तर सर्वांना दीपावलीच्या व भाऊबीजीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि दीपावलीनिमित्त मी आपणास काहीतरी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. तर तुमची दीपावली आनंदाने आणि भरभराटीची सुखसमृद्धीची जावो. आणि मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात आणि आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सर्वाधिक योजना गतीने आणि लवकरात लवकर पूर्ण होणारी योजना जर असेल तर ती आहे महाराष्ट्र कामगार महामंडळ इमारत योजना. म्हणजे ह्यामध्ये जवळजवळ 51 प्रकारचे लाभार्थी म्हणजे कामगार समाविष्ट केलेले आहेत. आणि कामगाराचा जिव्हाळ्याचा प्रश्न जर असेल तर शासनाच्या कामगार योजने अंतर्गत मिळणाऱ्या योजना. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य म्हणजे आता नुकत्याच निवडणूक आयोगाने घोषणा केलेली आहे की जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका, त्यासोबत इतरही योजना म्हणजे ज्या निवडणूक घेण्यात येणार आहे, ह्या निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू होणार आहे आणि ह्या आचारसंहितेचा परिणाम तुमच्या आमच्या जीवनावरती, तुमच्या आमच्या सगळ्याच गोष्टीवरती होणार आहे. तर मित्रांनो, सांगायचं म्हणजे काय आहे, तर कामगार योजनेअंतर्गत आता भांडी, संसार पेटी साहित्य भेटते. यामध्ये अनेक प्रकारचे साहित्य आहे, म्हणजे जेवणाचं ताट असेल, पाणी पिण्यासाठी ग्लास असेल, छोटी वाटी असेल, कढाई असेल, एक टीप टाकी असेल पाणी ठेवण्यासाठी, कुकर असेल, भरपूर काही साहित्य आहे, चमचा, ग्लास, त्यानंतर इतर भरपूर पातेले, डब्बे, म्हणजे पिठासाठी किंवा इतर काही वस्तू ठेवण्यासाठी. आणि आता नवीनच एक घोषणा झालेली की त्यामध्ये प्युरिफायर, तसं आरोचं पाणी तुम्हा मला गरजेचं आहे, ते आरो मिळणार आहे. त्यासोबत सोफ्यावर टाकण्यासाठी बेडशीट, ब्लँकेट, या गोष्टी पण मिळणार आहे. तर मित्रांनो, कामगार योजनेचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे, रिन्यू करायचा आहे किंवा तुम्हाला शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घ्यायचा आहे, यासाठी तुम्हाला जवळचं सेतू सुविधा केंद्र असेल किंवा ज्या ठिकाणी कामगार योजनेची नोंद केली जाते अशा ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तर मित्रांनो, अवघ्या एक महिन्यात म्हणजे उद्या दीपावली आणि दीपावली झाल्याच्या नंतर एक 8 ते 15 दिवसामध्ये आदर्श आचारसंहिता लागणार आहे आणि ह्या आचारसंहितेमुळे मित्रांनो तुम्हाला जो लाभ घ्यायचा आहे, भांडे असेल, मुलांची शिष्यवृत्ती योजना असेल, घरकुल असेल किंवा इतर, तर सर्व योजनेसाठी तुम्हाला जवळच्या केंद्राला भेट द्या. तर तुम्हाला जर काही अडचण असेल कामगार योजनेविषयी तर आमच्याशी संपर्क करा. आमच्या आपले आपले माणसं या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा एकदा सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. किती काही वाय.